राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra live news.
तुमसरमध्ये सागर गभने यांची बंडखोरी, जोरदार शक्ती प्रदर्शन करीत नगरपरिषद अध्यक्षपदाकरिता उमेदवारी अर्ज दाखल. भंडारा जिल्ह्यातील तुमसर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने नगराध्यक्ष पदाकरिता उमेदवारी नाकारल्यामुळे बंडखोरी करीत सागर गभने यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत नगराध्यक्ष पदाकरिता आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीचे नगर भ्रमण करीत नगर परिषद कार्यालय येथे समापन करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे या मिरवणुकीत आमदार राजू भाऊ कारेमोरे यांची पत्नी रंजिता कारेमोरे हा सुद्धा या मिरवणुकीत सामील होते व मिरवणूक संपल्यानंतर आमदार राजू कारेमोरे यांनी स्वतः यासीन छवारे यांच्या कार्यालयात जाऊन भेट दिली. त्यामुळे आमदार राजू कारेमोरे यांनी सागर गभने यांना पाठिंबा दिला काय, असा प्रश्न जनसामान्यांमध्ये केला जात आहे. तर भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदाकरिता उमेदवारी नाकारल्याने नाराज आशिष कुकडे व माजी खासदार मधुकर कुकडे हे सुद्धा आपला पाठिंबा देत मिरवणुकीत सामील झाले. या मिरवणुकीत यासीन छवारे, माजी खासदार मधुकर कुकडे, आशिष कुकडे, मॉन्टी चोपकर, रंजिता कारेमोरे, विजया चोपकर, पमा ठाकूर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते व अपार जनसमुदाय उपस्थित होते. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर एमर्जन्सी क्यू आर कोड लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.